करायचं. भगवान परमात्मा गोकुळामध्ये आल्यानंतर गोकुळातून रिटर्न जाईस तोपर्यंत, मथुरेला जाईस तोपर्यंत जे चरित्र भगवान परमात्माने गोकुळामध्ये केलं त्या चरित्राचं फक्त आणि फक्त उच्चारण करायचंय. सज्जनांनो लक्षात ठेवा, भगवंताचं चरित्र अलोघ आहे, अमोघ आहे. भगवंताच्या चरित्राचं वर्णन करीत असताना सज्जनांनो पर्वताची लेखणी केली आणि समुद्राची शाई केली तरी सुद्धा भगवंताचं चरित्र वर्णन केलं जाणार नाही.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील Bodke या गावी आलेलो आहे. Bodke गावच्या हद्दीत असलेल्या सपकाळ वस्ती येथे आज तुकाराम बीज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अखंड हरिनाम सप्ताही या वस्तीवर साजरा करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे येथे संत तुकाराम महाराजांचे मंदिरे बांधण्यात आलेलं आहे. खरोखरच एक छोटीशी वस्ती या Bodke गावात आहे, पण या गावाने एक आदर्श घालून दिलेला आहे. तर समर्थ शंकर महाराज रसाळ, समर्थ किसन महाराज घाडगे आणि subhash ghadge maharaj यांनी या वस्तीवरील सपकाळ वस्तीवरील ग्रामस्थांना वारकरी संप्रदायामध्ये आणलेलं आहे. खरं तर गेल्या वर्षी Subhash Ghadge महाराजांचं कीर्तन या तुकाराम बीज दिवशी झालेलं होतं. एक वर्ष झालेलं आहे, पण आज आपल्यामध्ये Subhash Ghadge maharaj नाहीत. खरं तर त्यांच्या अनेक आठवणी आज ग्रामस्थांना सपकाळ वस्तीतील आलेले आहेत. आज Subhash Ghadge महाराजां नाहीत, पण आज त्या निमित्तानं गोरक्षनाथ घाडगे महाराज आज आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत. काही
रामकृष्ण हरी. आज मी उपस्थित आहे माण तालुक्यातील बोडकेवाडी या बोडकेवाडीतील सपकाळ वस्ती या प्रांगणामध्ये आहे. आपल्या समोर जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. गेल्या एका वर्षामध्ये ग्रामस्थ, सपकाळ वस्तीले गुरुबंधू वारकरी यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असं विशाल असं जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलंय. खऱ्या अर्थाने या सपकाळ वस्तीवरती मागच्या 4 वर्षापूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाचा मुहूर्तवेध प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू सुभाष महाराज घाडगे आदरणीय भाऊ यांच्या वतीनं, यांच्या माध्यमातून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं बीज रोवलं गेलं. भव्य दिव्य आणि भव्य प्रमाणामध्ये माण तालुक्यातील दैदिप्यमान हा महोत्सव अर्थात तुकाराम बीजेचा हा कार्यक्रम सपकाळ वस्तीच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत होतो. आज या सप्ताहाचं चौथं वर्ष आणि आज काल्याची सांगता, काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सांगता झाली. या सप्ताहाचे चौथा वर्ष होतं. या चौथ्या वर्षामध्ये पहिल्या दिवशी आदरणीय आमच्या भगिनी मनीषाताई घाडगे खंडे यांचं या ठिकाणी हरिकीर्तन झालं. त्याच्यानंतर अंकुश महाराज कदम, आशिष महाराज काठे, मोहन काका घोटीकर अशा महाराष्ट्रातल्या नामवंतांची कीर्तन सपकाळ वस्तीच्या माध्यमातून या महोत्सवामध्ये संपन्न झाली. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या सपकाळ वस्तीवर आणण्याचं महान कार्य सपकाळ वस्ती हे ग्रामस्थ असतील, Bodke ग्रामस्थ असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालं. आज खऱ्या अर्थाने मागच्या 4 वर्षापूर्वी प्रातस्मरणीय भाऊंच्या माध्यमातून हा सप्ताह या सुरू झाला. यावर्षी सप्ताह फार मोठ्या प्रमाणात संपन्न केला, पण याच्यामध्ये आदरणीय भाऊंची क्षणाक्षणाला सर्वांना आठवण येत होती, कारण भाऊंचा प्रत्येक श्वास, प्रत्येक रोम रोम या सपकाळ वस्तीसाठी झिजलेला आहे. आणि भाऊंच्या माध्यमातून हजारो वैष्णव वारकरी आणि संत संगतीला मंडळी या ठिकाणची लागलेली आहेत. मग लहान मुलं असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील, यांना हरिनामाची गोडी लावण्याचं काम खऱ्या अर्थाने भाऊंच्या माध्यमातून या वस्तीवरती झालं. आज भाऊंना जाऊन 1 वर्ष पूर्ण होत आहे. भाऊंच्या पश्चात भाऊंचे सर्वजण अनुयायी आणि सर्वजण भाऊंचं कार्य या ठिकाणी जोमाने पुढे नेण्याचं कार्य काम या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आज खऱ्या अर्थाने भाऊंचा आज मागच्या वर्षी याच भूमीवरती काला झाला होता. जगद्गुरु तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा महाराजांच्या मुखातून सुमधुर वाणीतून या ठिकाणी संपन्न मागच्या वर्षी झाला होता. आज महाराज या ठिकाणी उपस्थित नाहीयेत. महाराजांच्याच कुटुंबातला मी, माझं नाव गोरक्षनाथ आहे, पण या सर्व ग्रामस्थांनी कुटुंबांना आग्रह केला भाऊंच्या पश्चात आपण ही सेवा पुढे चालवावी. त्यांच्या आग्रहाला आपण मान देऊन आज माझं या ठिकाणी कालाचं कीर्तन झालं. खऱ्या अर्थाने या भूमीवरती कीर्तनकाराने येऊन या ठिकाणी नामचिंतन करणं किंवा कीर्तनकारांनी इथं प्रबोधन करणं हा कीर्तनकारासाठी खास आनंदाचा क्षण आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. कारण की असे वैष्णव आम्ही महाराष्ट्रभर कीर्तनाला फिरतो, पण असे वैष्णव, अशा भावनेची मंडळी प्रत्येक ठिकाणी भेटतीलच अशी गॅरंटी नाही. पण सपकाळ वस्तीमध्ये असे वैष्णव आहेत, त्यांच्या माध्यमातून हा दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांचे आशीर्वाद, प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू किसन महाराज घाडगे अर्थात अप्पा यांचे आशीर्वाद, आदरणीय वैकुंठवासी सुभाष महाराज घाडगे यांचे आशीर्वाद या पंचक्रोशीच्या बरोबर आहेत. त्याचमुळं भाऊंनी जो शेवटच्या क्षणी इच्छा व्यक्त केली की या सपकाळ वस्तीवरती जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर व्हावं, ही आदरणीय भाऊंच्या अंतःकरणातली इच्छा होती. त्या इच्छेची परिपूर्ती त्यांच्या पश्चात, महाराजांच्या पश्चात त्यांचे अनुयायी अर्थात मांसवंशीय नव्हे विद्यावंशीय त्यांचे वंशज आदरणीय ही सर्व मंडळी, या मंडळींनी एका वर्षात जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर या ठिकाणी पूर्ण केलं. महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि वैकुंठ गमन सोहळा आपल्या महाराष्ट्राला नव्हे नव्हे आपल्या सर्वांना या ठिकाणी साजरा करता आला. पुनश्च एकदा या ग्रामस्थांचं इंचगिरी संप्रदाय किसन महाराज वारकरी सेवा मंडळ सेवासेवी आश्रमाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. रामकृष्ण.
जे दृश्य दिसत आहे ते दृश्य आहे Subhash Ghadge maharaj. मगाशी आपण संदर्भ दिलेला होता की तुकाराम बीज दिवशी ज्या महाराजांचं कीर्तन झालं ते Subhash Ghadge maharaj, आणि त्यांनी जी इच्छा व्यक्त केलेली होती की या सपकाळ वस्तीमध्ये तुकाराम महाराजाचं मंदिर व्हावं, त्या मंदिरात आता आपण आलेलो आहे. खरं तर सपकाळ वस्तीमधील भाविकांनी Subhash Ghadge maharaj अर्थात भाऊंचा हा शब्द पाळला आणि बरोबर एका वर्षाच्या आत तुकाराम महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे. खरं तर आज आपल्याला भाऊ हे मंदिर पाहण्यासाठी हवे होते, पण एक नाईलाज असतो काही नीती पुढे, त्यामुळे आज त्यांच्या विना ही जी परंपरा खंडित झालेली आहे. पण गोरक्षनाथ घाडगे महाराजांनी आज ती त्यांच्या जागी पुन्हा परंपरा पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. पण मंदिर उभारण्यासाठी किंवा या वस्तीवर सांप्रदायिक परंपरा कशी निर्माण झाली या संदर्भात आपल्याशी बोलणार आहेत विलास गाडे अर्थात तात्या.
रामकृष्ण हरी. वस्तीचा संप्रदायाचा वस्तीचा उगम मी थोडक्यात आपल्याला सांगतो की मूळ ह्या वस्तीवर बळी हरी सपकाळ ही एकच वस्ती होती, एकच घर होतं. ते सपकाळ म्हणून आडनाव असल्यामुळं त्यांचं त्या वस्तीला सपकाळ वस्ती हे नाव पडलं. हे बोडके गावापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. नंतरच्या काळात आंधळी धरण झाल्यानंतर आसपासचे सगळे बोडके गावातील ग्रामस्थ आपापल्या परीनं ह्या वस्तीवर राहण्यासाठी आले. ज्या वस्तीवर एकच घर होतं तिथं आज जवळजवळ 25-30 घर आहेत. आणि सुरुवातीला जे घर सपकाळांचं होतं, बळीहरी सपकाळ, हे वारकरी संप्रदाय आणि माळकरी होते, वारकरी होते. आणि त्यांच्या ह्या भजन कीर्तनाचा त्यांना आवडताना छंद होता आणि त्यांच्यामुळं आसपासचे थोडेसे सगळे शेतकरी हे थोडंसं भजनाच्या आणि संप्रदायाच्या त्यांना गोडी वाटू लागली. नंतरच्या काळात त्यांचे चिरंजीव रामचंद्र बळी सपकाळ प्लस ते चौघजणी भाऊ त्या वस्तीवर राहायला लागले आणि वस्ती हळूहळू वाढत गेली. सुदैवानं रामचंद्र बळी सपकाळ आणि झळके वस्तीवरील काही 1-2 वारकरी हे भाऊंच्या आप्पांच्या सानिध्यात पहिल्यांदा आले. आणि आप्पांच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांना ते वारकरीचे संप्रदायाची गोडी लागली, भजन कीर्तनाची गोडी लागली. आणि आप्पांच्या काळानंतर भाऊंचा थोडस संप्रदायात काळ सुरू झाला आणि भाऊंनी मात्र त्या सपकाळ वस्तीवर सतत संपर्क ठेवला. ही वस्ती सर्व धार्मिक आहे असं त्यांना वाटायला लागल्यानंतर हळूहळू ह्या वस्तीवर त्यांनी भजन कीर्तनाच्या माध्यमातून येणं जाणं चालू केलं. नामस्मरण चिंतन मनन या मंडळींना थोडीशी त्या संप्रदायाची दिशा दिली आणि भाऊंना वाटायला लागलं तिथं काहीतरी घडू शकतं. म्हणून भाऊंनी एके वेळेला बोलून लावलं की तुम्ही सगळी इथं वारकरी संप्रदायातली आहे, छोटी जरी वस्ती असेल तरी तुम्ही थोडासा छोटासा उत्सव चालू करा, म्हणजेच पारायणाचा उत्सव चालू करा. आणि आपोआप हे आम्हालाही पहिल्यांदा वाटत होतं की छोटीशी वस्ती पारायणाचा सोहळा 7 दिवसाचा ठेवण्यापेक्षा आम्ही 5 दिवसाचा ठेवला, कारण अनेक कारणामुळे. आणि असंच हळूहळू चालत गेलं, 2-3 वर्ष गेलं. पण ही सुरुवात ही तुकाराम बीज 26 वर्षापासून ही वस्ती 2-4 जी घरं होती ही त्यांच्याच घरी छोटासा कार्यक्रम चालू होता. जे tukaram maharaj बीज ही आज 25-26 वर्ष झाली, म्हणजे एक सुवर्ण उत्सव झाले की हळूहळू हे उत्सव वाढत गेल्यामुळं तर गोडी वाढली आणि भाऊंचा संपर्क आल्यानंतर त्याला फार मोठी गती मिळाली. आणि एकेकाळी भाऊनी सप्ताह चालू केला. आणि आमची इच्छा होती, मी ह्या वस्तीला 10 वर्ष इथं राहायला आलो. आम्ही ज्यावेळेला आमची गाडी वस्तीवर राहत होतो, नंतर आम्ही ओघान ह्या वस्तीवर राहून आलो. आणि इथली सगळी मंडळी इतर सप्त्याला जायची, सगळी जायची. माझी खूप इच्छा असायची, मी बरेच जण बोलून लावलं, तुम्ही सगळे एवढे हे नामस्मरणासाठी आणि भजन कीर्तनासाठी दूरवर जात आहे, तर आपल्या वस्ती करायला काय हरकत नाही, असं सगळ्यांचा विचार झाला. आणि एक दिवस हा पारावण्याचा उत्सव चालू झाला. पारावण्याचा उत्सव चालू झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्याच वर्षी भाऊनी ही कल्पना सुचली त्यांना की तुकाराम महाराजाचं इथं एक छोटंसं मंदिर व्हावं, ही त्यांनी संकल्पना केली. आणि बरोबर एक वर्षाच्या आत आम्ही सर्वांनी निर्णय केला. त्यात संप्रदाय मंडळी, ग्रामस्थ आणि सपकाळ वस्ती या सगळ्यांच्या योगातून हे भव्य असं मंदिर उभं राहिलं. त्याच्या पाठीमागं भाऊंचा खूप मोठा आशीर्वाद आहे. दुर्दैवानं भाऊंचं आगाती जाणं झालं आणि थोडीशी पोकळी निर्माण झाली, पण ही पोकळी आता आम्हाला सर्वच वारकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना आशा वाटू लागली की त्यांचेच पुतणे गोरक्ष महाराज घाडगे ही पताका आपल्या खांद्यावर घेऊन ही पुढं नेत राहतील आणि त्यांनी न्यावी, अशी मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना मी विनंती करतो. आणि हा सोहळा इथून मोठ्या प्रमाणात वाढावा हा तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. विशेष करून ह्या कार्यक्रमात किंवा ह्या मंदिरात जी तुकाराम महाराजांची मूर्ती दिली ती ह्या पंचक्रोशीतील सर्व महिलांनी दिलेली हा विशेष गोष्ट आहे. आणि वैयक्तिक सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांची बळीहरी सपकाळ यांच्या स्मरणार्थ त्यांच्याच वंशातली मंडळींनी, त्यांच्या कुटुंबातल्या मंडळींनी ती एक मूर्ती त्या मंदिरासाठी दान दिली. आणि विठ्ठल रुक्माईसाठी हे संपूर्ण वारकरी या भागातील संप्रदाय यांच्या दानातून ही मूर्ती ह्या मंदिरात आलेली आहे. तर आता आम्हाला एक खूप मोठं समाधान आहे की पंढरपूर आणि देहू आळंदी आम्हाला ह्या वस्तीवर आल्यासारखं असं वाटतं. एवढं त्या निमित्तानं आपल्याला सांगतो.
गेल्या वर्षी सपकाळ वस्तीमध्ये तुकाराम महाराजांची बीज साजरी झाली होती आणि यावेळी सुभाष घाडगे महाराजांनी सांगितलं की या वस्तीमध्ये संत तुकाराम महाराजांचं मंदिर झालं पाहिजे. खरोखरच महाराजांचा शब्द प्रमाण मानून सपकाळ वस्तीमधील लोकांनी मंदिर बांधलेलं आहे. पण याच मंदिरामध्ये महिलांच्या वतीने सांगण्यात आलं की आम्ही या संत तुकाराम महाराजांची मूर्ती देऊ. खरं तर आज आपल्याला या मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांची मूर्ती पाहावयास मिळत आहेत. ज्या महिलांनी गेल्या वर्षी शब्द दिला होता की त्या मंदिरामध्ये आमच्या महिलांच्या वतीनं संत तुकाराम महाराजांची मूर्ती असेल, कशी मूर्ती दिली या संदर्भात आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सौ राणी सपकाळ.
रामकृष्ण हरी. गेल्या वर्षी आम्ही पण केला होता. भाऊंनी आम्हाला शब्द दिला होता तुकाराम बीजे दिवशी की इथे तुकाराम महाराजांचं मंदिर व्हावं आणि तुकारामांची मूर्ती व पांडुरंग परमात्मा व विठ्ठल रुक्मिणी माता आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती होतं. खरं तर तुकाराम महाराजांचीच मूर्ती आणण्याचा योग होता, परंतु देवाने म्हणजे सर्वांनी ठरवल्यामुळे तिन्ही म्हणजे चौघांचं इथं विराजमान केलं गेलं.
पण तुकाराम महाराजांची मूर्ती ज्या आम्हाला आणायची होती, भाऊंचा शब्द होता, तो शब्द आम्हाला पार पाडण्यासाठी सर्व महिलांना एकत्र यावं लागलं. गेल्या वर्षी आमचा असा फंड होता, आम्ही महिन्याला 20 रुपये असे प्रति महिन्याला आम्ही 20 रुपये जमा करत होतो. असे वर्षाचे आम्ही 240 रुपये जमा करत होतो, परंतु तेवढे पैसे आम्हाला पुरत नव्हते. मग आम्ही त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे आता ह्या वर्षीचे आम्ही पैसे जर थोडे वाढवले. आमचा फंड जवळजवळ 20-21 महिलांचा आहे. मग तो फंड प्रत्येकी एका दिवसाला 1 रुपये असा 365 रुपयांचा फंड आम्ही जमा केला आणि त्याच्यातून आम्ही पंचक्रोशीतील सर्व महिलांनी तुकाराम महाराजांची मूर्ती देण्याचा योग आणला. 375व्या बीज उत्सवानिमित्त तुकाराम महाराजांची मूर्ती Bodke सपकाळ वस्ती येथे मंदिरामध्ये विराजमान केली गेली. रामकृष्ण हरी.